मनसेचे इगतपुरीमध्ये आजपासून 3 दिवस शिबिर. जिल्हा आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना raj thackeray करणार मार्गदर्शन. मनसे प्रमुख काय बोलणार याची उत्सुकता. ठाकरे बंधू केवळ मंचावर एकत्र, मात्र प्रत्यक्षात कधी, कार्यकर्त्यांना संभ्रम. मनसे नेत्यांची सुद्धा युतीच्या चर्चांवरती चुप्पी. तर गरज पडल्यास एकटा लढू, नांदगावकरांच्या विधानामुळे भुवया उंचावल्या. शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्ला बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार. bacchu kadu यांच्या सातबारा कोरा करा या यात्रेचा आज समारोप. पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या चिलगव्हाण इथे देणार भेट. दुपारी जाहीर सभेचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांचा एल्गार. 29 ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडल्यास मागे फिरणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. महाराष्ट्रामधील 20,000पेक्षा जास्त बार आणि रेस्टॉरंट आज बंद. सरकारनं केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ बार आणि परमिट रूम असोसिएशनकडून राज्यव्यापी संपाची हाक. बिहारच्या मतदार याद्यांमध्ये शेकडो बेकायदा नेपाळ, म्यानमार, बांगलादेशी नागरिकांची नावं. निवडणूक आयोगामधल्या सूत्रांची माहिती. आढाव्याच्या नंतर 30 सप्टेंबरला येणार नवी मतदार यादी. कोकणासह विदर्भामध्ये अतिवृष्टीचा इशारा. पुणे, सातारा आणि घाटमाथ्यावरही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. महाराष्ट्रासह उत्तरेकडील राज्यांना सुद्धा अलर्ट जारी. किरकोळ बाजारामध्ये भाज्यांचे दर कडाडले. वाटाणा 240 तर गवार आणि फरसबी 200 रुपये किलो. तर नारळाचं उत्पादन घटल्यामुळे खोबरेल तेलाच्या किमतीमध्ये 3 पटीनं वाढ, प्रति किलो 400 रुपयांचा दर. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालचा संसार मोडला. पारुपल्ली कश्यपपासून 7 वर्षांनी विभक्त. इन्स्टाग्रामवरून सायनाची माहिती. 24 वर्षांच्या jannik sinner नं wimbledon च्या सेंटर कोर्टवरती घडवला इतिहास. इटलीचा सिनर नवा wimbledon चॅम्पियन. अंतिम सामन्यामध्ये सिनरकडून अल्कराजचा 4 सेट्समध्ये पराभव. लॉर्ड्स कसोटी रंगतदार स्थितीत यजमान इंग्लंडचं भारताला 193 धावांचं आव्हान. चौथ्या दिवसअखेर भारताची 4 बाद 58 अशी अवस्था. आणि भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla उद्या परतणार. आज दुपारी 4:30 वाजता सुरू होणार परतीचा प्रवास. कॅलिफोर्नियामधल्या तटवर्ती भागावरती spacex परतणार.